आज संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं शासकीय विश्रामगृह नाशिक इथं आकाच्या आकाचा आका असलेल्या गुरुमाऊली संदर्भात खळबळजनक आरोप संभाजी ब्रिगेडच्या पत्रकार परिषदेत करण्यात आले. मागील महिन्यातील पंधरा व सोळा तारखेला वाल्मिक कराड व त्याचा साथीदार विष्णू चाटे हे त्यांच्यासोबत होते, अशा पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर मागच्या वर्षी घडलेलं सारिका बाबुराव सोनवणे प्रकरणात गुरुमाऊलींनी त्या महिलेचा लैंगिक शोषण करून खोट्या आरोपाखाली निंबा शिरसाट नावाचं प्रकरण उभं करून त्या महिलेला खंडणीचे खोटे आरोप दाखल केले. त्या महिलेनं आमच्याकडे दिलेले काही कागदपत्र होते, ते आम्ही मीडियासमोर सादर केले असून या भूमिकेवर प्रकर्षानं प्रकाश टाकावा. त्याचबरोबर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे थेट संबंध गुरुमाऊली यांच्याशी आहेत असा देखील आमचा आरोप आहे आणि त्या आरोपामध्ये शंभर टक्के सत्य आहे. तृप्ती देसाई यांनी घेतलेल्या भूमिकेची आम्ही पूर्णपणे समर्थन आम्ही त्यांना देत आहोत. गुरुमाऊली, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे लागेबांधे आहेत. सारिका सोनवणे यांना सस्पेंड करण्यामध्ये देखील धनंजय मुंडे यांचा हातभार आहे, कारण त्या कृषी सहाय्यक होत्या. त्यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे होते, म्हणून त्यांनी त्यांचं निलंबन करून अशा पद्धतीच्या खोट्या आरोपाखाली तिला जेरबंद केलं होतं. ती महिला आता नाशिकमधून गहाळ झाली. तिचा शोध पोलिसांनी घ्यावा किंवा गृहमंत्र्यांनी घ्यावा अशी मागणी याप्रसंगी व्यक्त करण्यात आली. त्याच पद्धतीनं गृहमंत्र्यांनी कोणाची दखल अंदाजी या केसमध्ये घेऊ नये. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केलेल्या कराडच्या साथीदारांनी मिळून केली आहे. याच्यामध्ये कोणालाही न वगळता कायदेशीर कारवाई होणं अपेक्षित आहे. गृहमंत्र्यांवर आम्हाला विश्वास आहे की ते कोणालाही पाठीशी घालणार नाही. सुरेश धस मांडत असलेली भूमिका आणि तृप्ती देसाई यांनी घेतलेली भूमिका ही योग्य आहे आणि त्यांनी केलेले गुरुमाऊलींवरचे आरोप हे शंभर टक्के सत्य आहे. त्यांच्या बाबतीत त्यांना कुठलीही मदत लागल्यास संभाजी ब्रिगेड त्यांच्या पाठीशी सक्षम उभी आहे आणि त्या महिला म्हणून जिजाऊ सावित्री रमाई अहिल्यामाई वारस म्हणून आता भूमिका मांडत आहे. आम्ही त्यांच्या मागे आहोत. आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं गुरुमाऊलींवर आम्ही केलेले आरोप हे शंभर टक्के सत्य असून आमच्याकडे ती महिला तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आली होती. तिनं आम्हाला या सगळ्या घटना सांगितल्या होत्या. त्यानंतर तिनं काही कागदपत्र देखील आम्हाला दिलेले होते. पंचवटी पोलीस स्टेशनचे पी आय अनिल शिंदे यांच्याकडे तिने फिर्याद नोंदवलेली असताना चोवीस तासाच्या आत गुन्हा दाखल झाला नाही. त्यानंतर निंबा शिरसाट नावाचं प्रकरण समोर आलं आणि गुरुमाऊली हे आरोपींना सावली देण्याचं काम करतात असा देखील आरोप आहे. विष्णू चाटे, वाल्मिक कराड आणि त्याचा साथीदार असलेला तो कृष्णा आंधळे आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा त्या ठिकाणी घ्यावा आणि आरोपींवर कठोर कारवाई करावी, त्यासोबतच आरोपी गुरुमाऊलीला देखील अटक करावी अशी प्रामुख्यानं मागणी संभाजी ब्रिगेडचे महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ यांच्याकडून करण्यात आली.
सस्नेह जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने शासकीय विश्रामगृहामध्ये जी पत्रकार परिषद आयोजित केली होती त्यामध्ये प्रामुख्यानं दोन विषय होते. एक म्हणजे पंधरा सोळा डिसेंबरला मुक्कामी असलेला वाल्मिक कराड गुरुमाऊलींच्या आश्रमामध्ये आणि त्याच्या आधी एक वर्षाआधी घडलेली घटना सारिका बाबूराव सोनवणे, या दोन्ही प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी याकरता आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. हा एक भाग. तृप्ती देसाईंच्या माध्यमातून ही घटना ज्यावेळेला समोर आली त्यावेळेला आम्हाला सुद्धा ही भूमिका तुमच्या माध्यमातून जाणं जास्त गरजेचं समजलं. काही पत्रक आम्हाला त्या महिलेनं दिलेले होते, त्या आधारावर आम्ही ठोसपणे सांगू शकतो का धनंजय मुंडेचा आणि वाल्मिक कराडचा आणि गुरुमाऊलीचा म्हणजेच आकाच्या आकाचा आकाचा म्हणजेच गुरुमाऊलीचा संबंध त्या घटनेशी आहे, त्याला देखील सह आरोपी करण्यात यावं ही आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी होती. आमची संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आत्तापर्यंत संभाजी ब्रिगेडनं जी जी आंदोलनं बोललेली आहेत ती ती आम्ही केलेली आहोत, कारण आमचं कुठलंही आंदोलन पाकिटसाठी नसतं ना जॅकेटसाठी असतं. म्हणून आत्ता जर या प्रक्रियेमध्ये न्याय आम्हाला जर फडणवीसांनी न्याय दिला नाही तर आम्ही त्या तळापर्यंत जाऊन आम्ही तिथं आंदोलन करणं आम्ही करून जे जे सहआरोपी होतील त्यांना आरोप करण्यासाठी आम्ही फडणवीसांना इथून पुढे निवेदनसुद्धा देणार आहोत. काही लोक आम्ही त्यांना भेटायलासुद्धा जाणार आहोत की या आश्रमामध्ये कुठले काळे गोरे धंदे चालतात याची देखील आपण चौ सखोल चौकशी करावी अशी आमची आपल्या माध्यम प्रतिनिधींच्या माध्यमातून फडणवीसांना विनंती आहे.
आकाच्या आका आकाच्या आका नेमकं कोण आहे?
गुरुमाऊली, मी थेट नाव घेऊन सांगितलं तुम्हाला. आणि धस साहेबांना काही राजकीय बंधनं असतील पण मी थेट सांगतो, आका म्हणजे हा वाल्मिक कराड आणि आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे आणि त्याचा आका म्हणजे हा गुरुमाऊली.